केस बीस आहे ना नीट?
एक नंबर.
नंतर मग सगळे बसलेले त्याच्यावर.
मित्र पाव आले आपले बघा.
अशी निसर्ग निसर्ग सौंदर्य विहीर आहे हे.
उचला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज चाललो आपण पाहण्यासाठी, आपले मित्रमंडळी सगळे आपल्या विहिरीवर येणार आहे पाहण्यासाठी. तर आज येतील थोड्या वेळात, तर जाणार आहे आपण. तर काय एन्जॉय राहतोय काय नाही ते दाखवणार तुम्हाला सगळ्यांना. तर चला, नंतर आपल्याला खत पण आणण्यासाठी जायचं आहे गावामध्ये. तर चला.
नमस्कार, मी सुमित भाई या ठिकाणी आज निसर्गाचा आनंद रमवत आलेलो आहे.
हा.
हे आम्ही आहे गेवच्या रानात. हे आमची अशी निसर्ग निसर्ग सौंदर्य विहीर आहे. या विहिरीत पाणी नाही.
अजून कोण आहे?
येतात पोर.
अरे बाकी एवढं पाणी लय झालं.
फक्त तळी सकाळ खाली जाऊ नका.
ए ऐक की, ए थांब थांब, लगेच नको काढू. ते त्यांना जरा जाडताना हे कर आणि मग टाक डायरेक्ट.
नाही, कट कर आपण.
टाकताना पण येऊ दे व्हिडिओ त्यांचा.
हा, टाकतो ना घ्यायचं.
नाही, केस बीस आहे ना नीट?
एक नंबर.
नंतर मग सगळे बसलेले त्याच्यावर
मित्र पाव आले आपले बघा.
आणि ते सगळं नंतर म्हणून टाकतो का तिथं?
नाही नाही, तेच टाकतो.
अरे व्हिडिओ काढून नंतर म्हणतो ना
तळीला हात लावा,
नंतर
ते.
तळीला हात लावा.
द्यायचं होय जोर काय म्हणजे लागलं असतं.
ए थांबे, ए यार लगेच लगेच टाकतो, थांब.
हा, ए येळकोट येळकोट म्हण.
असं, हा, खाली वर, खाली वर, हा. हा, अरे खाली.
हा,
येळकोट, येळकोट.
जय मल्हार. फेका. हा ना उड्या आता काना कान. चला.
हे दोन कुपन संघटनेचे अध्यक्ष यश नारायण मोरुती रस्कर, आपले गोगावकर, गौरव अण्णा गाडवे, आपलं काय, आपलं सुनील आबा गाडवे.
बॉडी बिल्डर. ही वायर काढाय वाचल्या का? वायर उपसाय वाचली ती. उचला.
सगळी कुपनाची भात खाऊन सोकावलेत आई घाली. हे पान खाऊन गेला, तू बिअर पिऊन गेला.
अरे दोघ जण एकाने, दोघ जण वर या ना.
यशया.
तीन गेल्या का?